घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला बघायला भेटत असतं, सौमित्र, जानकी वगैरे सगळे एकत्र बसून बोलत असतात. तेव्हा सौमित्र बोलतो, कशावरनं ऐश्वर्या खरं बोलत असेल, ऐश्वर्या कोणत्या पातळीला जाऊन सगळं कारस्थानं करत असेल हे सगळं आपल्याला माहीत आहे. कशावरनं लता काकू तिच्या जवळ असेल? यावर जानकी बोलते, हा सौमित्र भाऊजी तुम्ही बरोबर बोलताय, ह्याच्याकडे ऐश्वर्याकडे काय पुरावा आहे की माझी आई लता का ऐश्वर्याकडेच आहे? यावर ऋषिकेश, जानकी सगळे विचार करत असतात. त्यावर ऋषिकेश ऐश्वर्याकडे जातो आणि बोलतो, तुझ्याकडे काय पुरावा आहे की जानकीची आई तुझ्याकडेच आहे? जर तू मला त्याचा पुरावा दिलास तर मी तुझ्याशी लग्न करेन. तर यावर आपल्याला बघायला भेटतं की ऐश्वर्या ऋषिकेशला मोबाईलमध्ये काहीतरी पुरावा दाखवत असतो ना, त्यावर ऋषिकेश ऐश्वर्याशी लग्न करण्यासाठी तयार होतो. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटेल की ऋषिकेश ऐश्वर्याशी लग्न करेल का आणि जानकीला तिची आई मिळेल का? या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.